तर मंडळी, गौरव साठे's vlogमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आणि आज मी परत एकदा आलो आहे आणि हे जे शिव मंदिर आहे या ठिकाणी आलो आहे आणि हे आप्पांचं या ठिकाणी काल दाखवायचं राहिलं होतं व्हिडिओमध्ये, तर हे ते आप्पा आहेत आणि या ठिकाणी त्यांची ज्या सुनबाई आहेत त्यांनी या ठिकाणी गणपतीचा स्टॉल लावलेला आहे. तर त्या मूर्ती तुम्हाला दाखवणार आहे, नक्की बघा आणि खरं जर तुम्हाला आवडल्या तर नक्की या ठिकाणी मूर्ती येऊन तुम्ही घेऊ शकताय.
शोभा बाबुराव कुंभार.
बरं, मग तुम्ही आप्पांच्या सुनबाई ना?
हो.
मग मूर्ती वगैरे कसं कसं केलं आहे ती जरा आम्हाला सांगा एक माहिती.
तिथं मूर्ती
ह्या सगळ्या मूर्ती आणल्यात काय?
हो.
मूर्तीजवळ उभं राहा.
या की मूर्तीजवळ बरोबर आहे तुम्ही.
खाली खालच्या पहिल्या मूर्तीजवळ.
ही भगवान शंकराच्या स्वरूपातली मूर्ती आहे ना? आणि अजून अजून काय वेगळ्या मूर्ती आहेत असेल तर जरा सांगा बरं माहिती आम्हाला.
हं, हो. बाळूमामा.
कुठली ही बाळूमामा स्वरूपातली आहे काय?
हो, दोन आहेत तिकडे एक आहे.
ओके. आणि ह्या छोट्या मूर्ती.
हो, आतमध्ये तिथं.
पुढच्या त्या बारक्यांची काय किंमत आहे?
थांबा एक मिनटं, एक मिनटं मला मूर्ती फक्त घेऊ द्या सगळ्यापर्यंत.
ती गेलेली आहे तेवढी एक हजार रुपयाला.
बरं. येऊ दे कोणाला गिऱ्हाईक.
तर काकी, आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहेत, आपण आता बघितलं सगळ्या कशा कशा आहेत, तर किती साईजपासून मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत? म्हणजे आपण घ्यायचं झालं तर?
पाचशे रुपयेपासून पुढे.
नाही, लहानात लहान साईज, आकार. ही जी मूर्ती आहे या ठिकाणी ती दिसते,
हां, त्या सहाशे सहाशे आहे त्या, ही साडेसहाशे आहे त्या, ही सातशे आहे.
ही मूर्ती सहाशेची
हां, ही सहाशे,
आणि ओके,
ही साडेसहाशे, ही सातशे.
म्हणजे लहानात लहान जी मूर्ती आपल्याकडे.
इकडे चारशेचे एक आहे लहान आहे.
थांबा थांबा एक मिनटं,
काय काय
पुढं करा की पुढं.
थांबा एक मिनटं. ही मूर्ती किती आहे म्हणा तुम्ही?
चारशे रुपये.
चारशे रुपयाची मूर्ती आहे.
नाही तर
थोडं उचलून घेताय का व्हिडिओ दिसण्यासाठी? थांबा सावकाश आहे. तर ही आपल्यात सर्वात लहान मूर्ती चारशे किती म्हणला तुम्ही?
नुसतं चारशे.
चारशे रुपयाची मूर्ती आहे. ओके. आणि आता मोठी मूर्ती किती, म्हणजे आता ह्या झाल्या सर्व लहान मूर्ती, मोठ्यात मोठी मूर्तीमध्ये कुठल्या मूर्ती आपल्याकडं? ही मला वाटते कृष्ण बाळकृष्णाच्या स्वरूपातली एक दिसते ना, ही सर्वात मोठी मूर्ती आपल्याकडे अवेलेबल असलेली.
हां, बाळकृष्णाचे. हां हां,
तर ही मूर्तीची काय किंमत आहे?
साडे अठराशे, पण पन्नास कमी करायला येईल.
ओके. आणि ही मूर्ती ही दिसते मागं.
ती साडेसतराशे.
ओके. मग सर्वात मोठी मूर्ती आपल्याकडे बाळकृष्णाची दिसते आणि बाळूमामाच्या स्वरूपातली एक आहे.
हो आणि हो आणि हां,
बाळूमामा स्वरूपातली मूर्ती कितीपर्यंत आपल्याला असणार आहे?
त्या साडे अठराशे पण अठराशे आपलं द्यायला लाईन एक.
मागची लाईन. एक लाईन आहे ती साडेआठशे.
ओके. म्हणजे सर्वसाधारण आपल्याकडे ज्या मूर्ती अवेलेबल आहेत त्यांची साय सर्वसाधारण चारशेच्या सरासरीपासून आपल्याकडे मूर्ती चालू होणार आहेत आणि चारशे ते सर्वसाधारण दोन हजार या सरासरीतच आपल्या मूर्ती आहेत.
हो,
कुठल्या मूर्ती हजारच्या आहेत?
त्या चारी पण.
या चारही मूर्ती एक हजारच्या दरम्यानतले. ओके, ठीक आहे. या आहेत या.
घ्या.
ती पण हजार ते नऊशे साडेआठशे.
आणि ही जरा वेगळी मूर्ती वाटते, जरा थोडी माहिती सांगा काय आहे ती.
तिथं जरा जावा त्याच्या पुढे, त्याच्या मागे जावा.
ही ही मूर्ती हां, झाडाखाली.
झाडाखाली झाडाखाली गणपती झाडाखाली.
हां, बरं, ह्या मूर्तीची किती आहे?
आपलं साडेआठशे.
साडेआठशे. आणि ही?
ती नऊ हजार रुपये.
ओके. मंडळी, आपला ग्रामीण भाग आहे आणि लोक जे आपल्या ग्रामीण भागातले आहेत ते जगण्यासाठी काही ना काही तर त्यांचे प्रयत्न चालू असतात आणि आपण सर्वांनी त्यांना एक प्रोत्साहन देणं गरजेचं आहे मित्रांनो. काळानुसार, परंपरेनुसार ह्याच्या चुली वगैरे, तर तुम्ही पहिले काय चुली वगैरे बनवता ना ह्याच्या व्यतिरिक्त, शिवाय गणोबा वगैरे तुम्ही बनवता, तर ह्या परंपरा कुठं लोप पावत आहेत, काळाच्या प्रवाहात कुठं लोप पावत आहेत.
हो, चुली आहे. हो हो.
पण ही मूर्ती जी कला आहे अजूनसुद्धा ह्या मूर्तीसाठी माणसं म्हणजे मूर्तींना अजूनही तशी डिमांड आहे, खूप माणसं घेतात अजूनसुद्धा. तर ह्या आपला गावचा माणूस जगला पाहिजे ह्या अर्थानं माणसा मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही येऊन मूर्ती नक्की घेऊ शकता. तुमचं नाव सांगा परत एकदा.
शोभा बाबराव कुंभार.
हां, या शोभा काकी आहे, त्यांच्या इथे घेऊ शकता मूर्ती. हे महादेवाचं मंदिर आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. इथून तुम्ही त्या मूर्ती घेऊ शकता आणि अतिशय सुबक मूर्ती आहे त्यांच्याकडे सुद्धा. आणि नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, नक्की विसरायचं नाही गौरव साठे's vlogला. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवा व्हिडिओ फक्त गौरव साठे's vlogमध्ये.
तोंड सरळ दिसते ते का इकडं समोर उभा राहा.
असू दे, असू दे.